नमस्कार मंडळी, बऱ्याच जणांचा असा समज आहे की हा पदार्थ बाळंतणीनेच खाल्ला पाहिजे, पण मी तर म्हणते सगळ्यांसाठीच हा पौष्टिक पदार्थ आहे. सगळ्यांच्या शरीरासाठी पौष्टिक असा पदार्थ बनवलेला आहे. ही आहे अळीवाची खीर.
तर थंडीमध्ये शरीरामध्ये कॅल्शियमची कमी, हिमोग्लोबिनची कमी असते, तर अशी अळीवाची खीर बनवून खाल्ली तर खूप फायदेशीर आहे सगळ्यांच्या शरीराला.
तर
तर बाळंतणीनेच खावं असा काही हे नाही, तर सगळ्यांनाच हे फायदेशीर आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर याच्यामध्ये मी शुगर वापरली नाही, साखर वापरली नाही, तर गुळाचा वापर करून हा ही खीर मी बनवलेली आहे. तर दाटसर पहिलं शिजवून घेतलेली आहे आणि नंतर दुधासोबत सर्व केलेली आहे. आता खीर म्हटलं की थोडंसं पातळपणा आलाच. आता सर्वात अगोदर आपण अळीव घेतलेलं आहे, तर दोन चमचे इतकं घेतलेलं आहे. एका माणसाला खीर पुरेल असं मी प्रमाण सांगितलेलं आहे या ठिकाणी. तर बघू शकताय दोन चमचे इतकं अळीव घेतलेलं आहे. आणि आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एकच पाण्यानं धुवायचं आहे. दोन पाण्यापर्यंत वाट बघितली तर याची पूर्ण असं चिकट चिकट होतं. तर एकच पाण्यानं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय वरती पोहत असलेलं असं ढवळून खाल खालच्या बाजूला जाईपर्यंत वेट करायचं आणि त्याच्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. तर बघू शकता इथं मी थोडंसं एक दोन चार चमचे पाणी ठेवून याच्यामध्ये एक दोन मिनटासाठी बाजूला ठेवून देणार आहे. तर आता हे आळव आळीव भिजत आहे तवर आपण इथे एका कढईमध्ये एक वाटी पाणी ओतून घेणार आहोत. तर आता वाटी मी मीडियमच घेतलेली आहे, जास्त मोठी नाही आणि छोटी नाही. तर मी एक वाटी इतकं पाणी ओतून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. तर शक्यतो गुळाचाच वापर करा किंवा साखरेचा वापर करू नका, कारण साखर कसं कोणाला खायची असते कोणाला नाही खायची असते. तर शुगर फ्री आपण बनवणार आहोत. तर बघू शकता इथं अर्धी वाटी इतकं मी गूळ घेतलेला आहे. आता गोड तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर गोडाचं प्रमाण तुम्ही जास्तही ठेवू शकताय, पण मी इथं अर्धी वाटी वापरलेलं आहे. आणि दूध ओतून खाते वेळेस तिथं त्यावेळेस जरी थोडासा गुळाचा खडा टाकून खाल्लात तर खूपच चांगलं लागेल हे. तर बघू शकताय आता आपल्याला पाण्याला उकळी किंवा मधलं जे गूळ आहे ते विरघळेपर्यंत आपल्याला याला थांबायचं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे गुळाच्या, तर हे अळीव भिजत घातलेलं होतं ते याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. आणि आता एक कमीत कमी दहा मिनटं तरी याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते दाटसर होत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता किती पातळ झालेलं आहे आपलं मिश्रण. तर दाटसर होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे अळीव आहे ते छानपैकी शिजलं जाईल. तर बघू शकता इथं मी एक दहा ते बारा मिनटं शिजवून घेतलेलं आहे याला. तर मस्त असं मीडियम गॅस करून घ्यायचं आहे आणि मग शिजायला ठेवायचं आहे. तर गॅसची फ्लेम लक्षात असू द्या, मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे बारीक गॅसवर शिजवलं की थोडंसं जास्त वेळ शिजतं आणि आळीवसुद्धा मस्त असं शिजून निघतं. बाकी ह्याला काहीच लागणार नाही, फक्त दूध, गूळ, पाणी आणि हळीव लागत लागणार आहे. तर बघू शकता इथं मी मस्तपैकी दाटसर होईपर्यंत आता याला अळीवाची खीर म्हणा, अळीवाचे लाडू हाडं मजबूत करण्यासाठी हे खाल्ले जातात. तर मस्तपैकी आता दाटसर होईपर्यंत मी इथं शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गरमात गरमात दूध ओतलं की दूध ओतलं की फुटू शकतं. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथं थंड झाल्याच्या नंतर आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे अळीवाची खीर घाल घातल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये दूध ओतून खाऊ शकतो. तर तसंच जरी खाल्लात तरी खूप छान लागेल, पण दूध ओतून खाल्लं की थोडंसं प्यायला सोपं जाईल. आणि नक्की ट्राय करा, हाडं मजबूत होण्यासाठी हे अत्यंत उपयोगी किंवा फायदेशीर आहे सगळ्यांच्या शरीरासाठी. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.